Hello friends, welcome to my channel Pooja's creation. आज पाहूया कानदुखी, त्याची कारणे व घरगुती उपाय. जर कानाला मार लागला असेल किंवा कानात जळजळ होत असेल तर कानात वेदना होऊ शकतात. दाताच्या कोणत्याही समस्या असतील तर त्यामुळे कानात वेदना होऊ शकतात. कान दुखणे ही समस्या आजकाल सर्वसामान्य आजार झाला आहे. कानाचे दुखणे हे काही काळापुरते असते तर कधीकधी काही इन्फेक्शनमुळेही कानाचे दुखणे उद्भवू शकते. कधीकधी कान दुखल्यामुळे कमी ऐकायला येते. त्याचबरोबर काही लोकांच्या कानातून काही चिकट पदार्थ बाहेर येतो. कान दुखत असल्याने कमी ऐकू येते. कमी ऐकू येणे, ताप येणे, झोपताना अडचण येणे, कानात काहीतरी चावल्यासारखे वाटणे, सतत डोके दुखणे अशी लक्षणे समोर येत असतील तर त्वरित डॉक्टरांकडे जावे. पाहुयात कोणत्या कारणामुळे कान दुखतो. सध्या लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच मोठ्या प्रमाणात हेडफोन्सचा वापर करत असतात. खूप वेळ हेडफोन्स वापरल्यामुळेही कानाच्या समस्या उद्भवू शकतात. त्याचबरोबर बऱ्याच जणांना सतत कानात काहीतरी घालण्याची सवय असते, यानेही कानात इन्फेक्शन होऊन कान दुखू शकतो. कानाच्या आतील त्वचेला काही इजा झाली असेल तर त्याचा त्रास आपल्याला होऊ शकतो. त्याचबरोबर कानात पाणी गेल्यावरही कान दुखू शकतो. रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शनमुळेही कानात इन्फेक्शन होऊ शकते. कानात हवा गेल्याने, कानात मळ जमा झाल्याने, त्याचबरोबर कानात पाणी किंवा शॅम्पू गेल्यामुळे कान दुखू शकतो. तर याच्यावर काही आपण घरगुती उपाय पाहूया. जर कान दुखत असेल तर थंड कपड्याने शेकू शकता. फक्त कानात पाणी जाणार नाही याची काळजी घ्यावी. कान दुखत असेल तर त्यात लसणीचे तेल कडवून थंड करून कानात घातले तर त्यानेही आराम मिळतो. जो कान दुखत असेल त्या कानाला हलका मसाज करा. हातात थोडेसे तेल घेऊन कानाला हलक्या हाताने मसाज करा, यानेही कान दुखण्यापासून आराम मिळतो. कानात एक दोन आठवड्यानंतर थोडे तेल घाला, त्यामुळे कान कोरडा पडणार नाही. लसणाचे कडवलेले तेल, शेंगदाण्याचे तेल किंवा नारळाच्या तेलाचा कोमट करून तुम्ही वापर करू शकता. घरगुती उपचारानंतरही कानाचे दुखणे कमी झाले नाही तर डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत गरजेचे आहे. धन्यवाद.